नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, पनौती हा माझा शब्द नाही आहे आणि पनौती हा सभ्य सुसंस्कृत शब्द आहे किंवा संसदीय शब्द आहे असा दावासुद्धा मी करणार नाही. पण आता इंडी आघाडीचे सर्वोच्च नेते राहुल गांधी यांनीच तो शब्द आपल्या वागण्या बोलण्यातून सुसंस्कृत आणि संसदीय करून टाकला असेल तर तो वापरण्याला मला कोणी आक्षेप आता घेऊ शकत नाही. <clears throat> तुम्हाला माहिती आहे की गेल्या चार पाच विधानसभांच्या निवडणुकीमध्ये राहुल गांधींनी हा शब्द सार्वजनिक मंचावर आणला. अहमदाबादला झालेल्या क्रिकेटच्या विश्वचषक स्पर्धेत अंतिम सामना भारत हरला तर त्या सामन्याला अगत्याने उपस्थित असणारे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पायगुणानेच भारताचा अंतिम सामन्यात तो एकमेव पराभव झाला आणि त्याचं कारण पंतप्रधान ही पनौती आहे असं राहुल गांधींनी बोललं, सूचित केलं आणि मग ते सार्वत्रिक झालं. ज्यांना ज्यांना मोदींविषयी कमालीचा द्वेष आहे त्यांनी त्यांनी ह्या पनौती शब्दाचा यथेच्छ वापर करून घेतला. अगदी निवडणुकीचं मतदान चालू असताना किंवा का उत्तर काशीमध्ये तो जो बोगद्यात ढिगारा कोसळला होता त्याच्यामागे पंधरा सोळा दिवस मजूर अडकले असताना आणि त्यांना सुखरूप बाहेर काढण्याचा आटापिटा चालू असताना सुद्धा हा पनौती शब्द काँग्रेसच्या आणि अनेक पुरोगाम्यांनी सरसकट वापरून घेतला. कृपा करून मोदींनी त्या उत्तर काशीला जाऊ नये यातून काय सूचित केलं जात होतं? पनौती. मतदाराने, चार राज्यातल्या मतदाराने आपल्या परीने याला उत्तर दिलं, खणखणीत उत्तर दिलं. सगळे सर्वे काँग्रेसला झुकाव देणारे असताना सुद्धा मतदाराने चाचणीकर्त्यांपासून काँग्रेसला आणि राहुल गांधींना साफ जमीनदोस्त करून टाकलं. तीन राज्यापैकी दोन राज्यात काँग्रेसची सत्ता होती, ती काढून घेतली आणि भाजपला मोदींच्या नावावर दैदिप्यमान विजय दिला. मुद्दा असा आहे मित्रांनो की कोणाला पनौती म्हणून लेबल लावलं म्हणून ती पनौती होत नाही किंवा त्याचा पायगुण हातगुण वगैरे वाईट ठरत नसतो. त्या माणसाच्या कर्तृत्वावर तुम्ही कुठलीही लेबलं लावली म्हणून काळीमा फासला जाऊ शकत नसतो.
पण राहुल गांधी यांनी गेल्या दहा वर्षामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली जितक्या निवडणुका काँग्रेस लढली त्यामध्ये ऐंशी पंच्याऐंशी टक्के निवडणुका गमावल्या. हा कशाचा पुरावा मानायचा? कशाचा पुरावा मान? लकी बॉय, नशीबवान, राहुल गांधींचा पायगुण, काँग्रेस जिंकली. चाळीसातल्या तीस निवडणुका हरला असाल तर मग तुमच्या पायगुणाला काय म्हणायचं? तुमची तर पदयात्रा होती आणि पदयात्रा जिथून जिथून गेली त्यामध्ये मध्य प्रदेश पण येतो, छत्तीसगड येतो, राजस्थान पण होता. मग का हरलात? गुजरातला गेला होता तुम्ही, का हरलात? असो, आत्ता मी लोकसभेच्या दृष्टीने विचार करतोय आणि ज्या वेळेला लोकसभा निवडणूक पुढच्या चार ते पाच महिन्यात पूर्ण होऊन निकाल लागणार आहे, अशा वेळेला काँग्रेसचं भवितव्य काय याच्यावर देशातल्या सगळ्या भाषेतल्या सगळ्या माध्यमांमधून तावा तावाने चर्चा चालू झाली आहे की या तीन राज्यातल्या दारुण पराभवानंतर काँग्रेसला लोकसभेमध्ये यशाची काहीतरी अपेक्षा आहे का? काँग्रेस मोदींशी टक्कर देण्याइतकी शिल्लक तरी उरली आहे का? इंडी आघाडीच्या मदतीने काँग्रेस मोदी आणि भाजपला शह देऊ शकेल का? त्याचं उत्तर एकूणच नकारार्थी येतं, तो भाग सोडून द्या. पण ज्या वेळेला तुम्ही पनौतीसारखा शब्द वापरता तेव्हा निदान त्या शब्दाचा आशय आणि अर्थ समजून घेतला पाहिजे. अनेक लोकांविषयी असं बोललं जातं की या माणसाचा पायगुण चांगला नाही, या माणसाचा हातगुण चांगला नाही, याची नुसती उपस्थितसुद्धा शापकारक असते, शापदायी असते, नुकसानच नुकसान होणार, हे बोललं जातं. आणि राहुल गांधींना म्हणूनच तीन राज्यात त्या पराभवानंतर तीच उपाधी अनेकांनी लावली की जनतेने दाखवून दिलं, मतदाराने दाखवून दिलं की पनवती कोण आहे. पण मी राहुल गांधींना पनवती म्हणणार नाही. मात्र काँग्रेसला यश मिळवण्यासाठी गेल्या दहा वर्षात राहुल गांधींनी निवडून निवडून अशी माणसं पक्षामध्ये गोळा केली की त्यांना पनवतीशिवाय दुसरा शब्द लागूच होत नाही, लागूच होत नाही. की ही माणसं काँग्रेसमध्ये नसती किंवा काँग्रेसमध्ये ही माणसं महत्त्वाची आणि मोठी केली नसती किंवा झाली नसती तर काँग्रेसला यापेक्षा जे काय पराभव होतोय त्यापेक्षा अधिक चांगलं यश नक्की मिळालं असतं असं ठामपणे म्हणता येईल. तुम्हाला आठवतं दोन हजार बावीसच्या डिसेंबर महिन्यातच एक वर्षापूर्वी राहुल गांधींची पदयात्रा चालू होती आणि सगळीकडे त्या पदयात्रेचं कौतुक चालू होतं. अशा वेळेला फक्त एक दिवसासाठी राहुल गांधी गुजरातमध्ये प्रचाराला गेले होते मध्य प्रदेशातून आणि एक दिवस काय दोन तीन सभा घेतल्या आणि परत पदयात्रेला मागे आले. त्यावेळेला राहुल गांधींचे विश्वासू सल्लागार निकटवर्ती जयराम रमेश यांनी एका पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की सध्या गुजरातमध्ये आणि देशाच्या अनेक राज्यांमध्ये कन्हैया कुमार या तरुण नेत्याला भाषणासाठी सर्वाधिक मागणी आहे. आणि तुम्हाला माहिती असेल तर गुजरातमध्ये सुद्धा कन्हैया कुमार ह्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठाच्या अत्यंत क्रांतिकारी तरुण नेत्याची प्रचाराची मोठी धुरा गुजरातमध्ये कन्हैया कुमारने सांभाळली होती. त्याच्या जोडीला त्याचा जे एन यूमधलाच एक सहकारी जिग्नेश मेवानी सुद्धा होता. आणि आजपर्यंत इतिहासात काँग्रेसचा जितका दारुण पराभव झाला नसेल किंवा भाजपचा जितका मोठा पराभव झाला नसेल तो गेल्या डिसेंबरमध्ये गुजरातमध्ये झाला. काँग्रेसच्या मतांचा आणखीन एक लचका केजरीवालांच्या आम आदमी पक्षाने तोडला आणि काँग्रेस अक्षरशः तीस आमदारांपेक्षाही खाली आली. मग तुम्ही कन्हैया कुमारला काय म्हणाल? भारत तेरे तुकडे हो गए, इंशा अल्लाह इंशा अल्लाह, हमें चाहिए आझादी, हे सगळं पाप करणारा कन्हैया कुमार याला जेव्हा तुम्ही निवडून पक्षात आणता तेव्हा तुम्हाला बाहेरून किंवा समोरून दुसरी कुठची पनवती सोबत असायचं कारण आहे का सांगा मला? तो त्या जे एन यूच्या घोषणानंतरचा खटला देशद्रोहाचा यामुळे नावारूपाला आलेला किंवा कुविख्यात झालेला कन्हैया कुमार हा गेल्या लोकसभा निवडणुकीत त्या बिहारमधून कम्युनिस्ट पक्षातर्फे उमेदवारी करत होता, कारण तो कम्युनिस्ट पक्षाच्या युवक शाखेचा नेता होता आणि त्याच पक्षाच्या विद्यार्थी संघटनेचं प्रतिनिधित्व नेहरू विद्यापीठात करत होता, म्हणून आपल्या बिहार राज्यामध्ये त्याने कम्युनिस्ट पक्षातर्फे निवडणूक लढवली होती आणि जवळजवळ डिपॉझिट जाण्या इतकी प्रचंड मतं मिळवलेली होती. मुद्दा असा आहे मित्रांनो की असा आपला पक्ष सोडून आणि आपला पक्ष बुडवून कोणी तुमच्या पक्षात येतो तेव्हा तो तुमचं कल्याण करायला आलेला नसतो, तुमचं कल्याण करायला आलेला नसतो. एवढं सुद्धा राहुल गांधींना माहिती नसल्यामुळे त्यांनी वाजत गाजत याचं स्वागत केलं. आणखीन एक गोष्ट सांगता येईल, की केजरीवालांनी लोकपाल आंदोलनानंतर जो आम आदमी पक्ष स्थापन केला त्या पक्ष स्थापनेमध्ये पुढाकार घेणारे प्रशांत भूषण हे सुप्रीम कोर्टाचे वकील आणि मतचाचण्यामुळे लोकांना चेहरा माहिती झालेले योगेंद्र यादव प्राध्यापक हे सुद्धा दोघे त्या राहुल गांधींच्या पदयात्रेत सहभागी झाले होते. आणि तेव्हापासून राहुल गांधी यांच्या विश्वासू काय म्हणतात त्या सर्कलमध्ये योगेंद्र यादव यांचा समावेश झालेला आहे. पण योगेंद्र यादव कोण आहेत हे राहुल गांधींना तरी माहिती आहे का? मला शंका आहे. कारण खरोखरच राहुल गांधी योगेंद्र यादव यांना ओळखत असते तर त्यांनी त्यांना जवळसुद्धा केलं नसतं. मित्रांनो, योगेंद्र यादव यांनी दोन हजार एकोणीसचे निकाल लागल्यानंतर दिल्लीमध्ये पुरोगामी पत्रकार बुद्धिजीवींचं एक संमेलन झालं होतं, त्यामध्ये जाहीरपणे एक वक्तव्य केलं होतं. मला वाटते ट्विटरवर पण ते वक्तव्य टाकलं होतं, काँग्रेस मस्ट डाय. मोदींचा पराभव करायचा असेल, भाजप आणि संघाचं राजकारण भारतामध्ये पराभूत करायचं असेल तर काँग्रेस मेलीच पाहिजे, असं जाहीर वक्तव्य साडेचार वर्षापूर्वी करणाऱ्या माणसाचं नाव योगेंद्र यादव आहे. आता जो माणूस काँग्रेस मरावी असं म-, मनापासून जाहीररित्या साडेचार वर्षापूर्वी म्हणतो, त्याला जर आज तुम्ही काँग्रेस वाचवायला बोलवलं असेल तर मग काँग्रेस मरण्याला पर्याय राहतो का? ज्याला काँग्रेस मरावीशी वाटते असा माणूस काँग्रेससाठी पनवती नसतो का? तुम्ही विचार करा मित्रांनो. असे एकापेक्षा एक नमुने राहुल गांधींनी गेल्या दहा वर्षात स्वतःभोवती गोळा केलेले आहेत, ज्यांचं जमिनीवर संघटनात्मक काम काहीही नाही. आयत्या बिळावर बसायचं, टेलिव्हिजनवर चेहरा चमकवायचा आणि त्या बळावर पक्षामध्ये किंवा कुठल्या तरी संघटनेमध्ये आपल्याला स्थान मिळवायचं आणि मग खऱ्या कार्यकर्त्यांना दमदाटी करायची, एवढीच ज्यांची ख्याती आहे त्यामध्ये योगेंद्र यादव यांचा समावेश होतो. हा माणूस अशाच प्रकारे केजरीवालांना चिकटला होता. पण ज्या वेळेला केजरीवाल यांच्या लक्षात आलं की या माणसाचा संघटना म्हणून काडी मात्र उपयोग नाही, पण उगाच तत्वाचं अवडंबर माजून पक्षाला व्यवहारिक खड्ड्यात हा माणूस टाकू शकतो. तेव्हा एक दिवस हेच योगेंद्र यादव आणि तेच प्रशांत भूषण यांना केजरीवालांनी आपल्या पक्षाच्या अधिवेशनातून धक्के मारून बाहेर काढलं होतं. आठवतं तुम्हाला? चार पाच वर्ष सात वर्ष होऊन गेली. हे कमीने आहे. केजरीवालने योगेंद्र यादव यांच्यासाठी कमीने असा शब्द कोणातरी एका कार्यकर्त्याला फोनवर बोलताना वापरला होता. आता योगेंद्र यादव हे जर आम आदमी पक्षाचे संस्थापक सदस्य होते, पण त्यांची हकलपट्टी केजरीवालांना करावी लागली, तर असा माणूस काँग्रेससाठी नेमका कसा उपयोगी ठरेल, का उपयोगी ठरेल? आणि जो माणूस दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस मेलीच पाहिजे असं जाहीररित्या म्हणतो, लोकशाही वाचवायची असेल तर काँग्रेस मेलीच पाहिजे असं म्हणतो, तो माणूस आज लोकशाही वाचवण्यासाठी काँग्रेस वाचवायला आलेला आहे. का अजीब गोष्ट आहे, किती अजीब गोष्ट आहे बघा. आणि मग त्यासाठी खोट्या खोट्या थिअऱ्या निर्माण करायचा. आज सुद्धा चार राज्यातली मतं बघितली तर भाजपपेक्षा काँग्रेसची मतं अधिक आहेत, पण काँग्रेस आणि भाजप यांची थेट टक्कर ही तीनच राज्यात झाली, मग चार राज्यांची मतं मोजून उपयोग काय? चौथं जे तेलंगणा नावाचं राज्य आहे त्या राज्यामध्ये जे काय एकशे अकरा वगैरे आमदार विधानसभेत आहेत त्यामध्ये भाजपचे दोन तीन आमदार पण नव्हते, ते आठ झाले. भाजप हा कधीही तिथे दोन नंबरचा पक्ष नव्हता, तर त्याची मतं मोजायची, पण मग काँग्रेसच्या दोन नंबरचा पक्ष किंवा एक नंबरचा पक्ष बी आर एस असेल तर तो बी आर एस सुद्धा भाजपच्या मताला जोडला पाहिजे. इथे देवे असले योगेंद्र यादव लबाडी करतात. हे असे मटकेबाज आकडे खेळणारे जे आहेत, मी योगेंद्र यादव यांना मटकेच्या मटक्याचे आकडे काढणारा म्हणतो. ते सेफॉलॉजी वगैरे करत होते, आता तो योगेंद्र यादव संपलेला आहे. आता तो मोदीचा आणि भाजपचा द्वेष करणारा पराकोटीचा विरोधी नेता झालेला आहे आणि त्यामुळे कुठलेही खोटे आकडे दाखवून भाजप कसा हरलाय हे सांगण्यासाठी आपली बुद्धी खर्ची घालत असतो. त्यामुळे तीन राज्यामध्ये भाजपची मतं जवळजवळ काय पंधरा वीस पंचवीस लाखाने जास्त असतील तर त्याला तेलंगणा जोडून घ्यायचा, तर मग नागालँड का नाही जोडायचा? पाच राज्यांची बेरीज करा, त्याच्यातही भाजप आणखीन मागे पडलेला दिसेल.
म्हणजे मॅन ऑफ the match विराटला मिळालेला असेल तर आणखीन कुठच्या तरी दोन गोलंदाजांची बेरीज करायची आणि विराट पक्षा हे दोघे संयुक्तपणे मॅन ऑफ the match आहेत असं ठरवायचं. असला खुळेपणा, असली पनवती करत असते. आणि त्यामुळे जेव्हा असे खो खोटी स्तुती करणारे तुम्ही गोळा करता तेव्हा तुम्ही खड्ड्यात जात असता, तेव्हा पण ते सांगतात नाही तर तुम्ही तर मनोऱ्यावर चढताय, तुम्ही खड्ड्यात पडत नाही आहात, तुम्ही शिडी चढताय, यशाची शिडी चढताय, विजयाची शिडी चढताय असं सांगणारा माणूस जेव्हा तुम्ही गोळा करता तेव्हा तुम्ही अधिकाधिक खड्ड्यात आणि गर्तेत जात असतात. राहुल गांधींनी गेल्या दहा वर्षात त्यांची स्तुती, खोटी स्तुती करणारी, अकारण आणि अवास्तव स्तुती करणारी सगळे एकापेक्षा एक पनवती स्वतः स्वतः भोवती गोळा करून ठेवले आहेत, तर मग तुम्ही खड्ड्यात जाण्याला पर्याय राहत नाही. तुम्हाला ब्रह्मदेव पण वाचवू शकत नाही, योगेंद्र यादव तर खड्ड्यात घालणार, तो काय वाचवणार? जो माणूस साडेचार वर्षापूर्वी काँग्रेस मेलीच पाहिजे म्हणत होता त्याला जेव्हा अगत्याने राहुल गांधी जवळ घेतात, कदाचित दोन हजार चोवीसमध्ये योगेंद्र यादव हे राहुल गांधींचे रणनीतिकार झालेले असतील आणि बावन्नवरून बत्तीस किंवा बत्तीस ब ब बावीसपर्यंत लोकसभेतल्या काँग्रेस खासदारांची संख्या योगेंद्र यादव यांनी आणून दिली तर मला नवल वाटणार नाही. उरले सुरले आणखीन कमी करायचे असतील तर तो जिग्नेश काय तो मेवानी आहे, तुमचा कन्हैया कुमार आहे, या सगळ्या पनवती गोळा करून नशिबाचा कौल मागता येत नाही. राहुल गांधी यांनी जे काय लोक गोळा केलेत ते एकापेक्षा एक पनवती आहेत आणि त्यामुळे राहुल गांधींनी कितीही नवस केले, सायास केले, नशिबाचे कौल मागितले तरी त्यांना अपय अपयश पाटचाल काय तो पाठलाग करत राहील, पण यशाचं तोंड बघता येणार नाही. हां, हे असलं चिरकुट तेलंगणातलं यश, हिमाचलमधलं यश. अरे तेलंगणामधून तेरा खासदार निवडले जातात, हिमाचलमधून चार खासदार निवडले जातात, त्या जागा जिंकून तुम्ही लोकसभा कशी जिंकणार? गोमूत्र नाकातोंडात जाईल. योगेंद्र यादव, कन्हैया कुमार, तो कोण उदयनिधी असले लोक तुम्हाला गोमूत्रात इतकं बुडवतील की नाकातोंडातून गोमूत्र छातीत जाईल आणि काँग्रेसचा घुसमटून मृत्यू होईल. तरी हे लोक म्हणतील काँग्रेस हरलेली नाही, काँग्रेस हरलेली नाही.
असल्या पनवती गोळा करणाऱ्यांना आपण शुभेच्छा देऊ शकतो, कारण ज्याला वाचवता येत नाही आणि समोर एखाद्याचं नुकसान बघत असून आपण त्याला मदत करू शकत नसतो तेव्हा त्याला शुभेच्छावर सोडायचं असतं. राहुल गांधी आणि काँग्रेसला म्हणूनच योगेंद्र यादव, कन्हैया कुमार अशा लोकांना सोबत घेतल्यामुळे मी शुभेच्छा देऊन थांबतो. विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.